नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. बेळगाव जिल्ह्यातून पुढारी युवा आयकॉन पुरस्कार 10 तारखेला वितरण करण्यात आला. गोव्याचे राज्यपाल श्रीधरन पिल्लई यांच्या शुभहस्ते पुढारी युवा आयकॉन पुरस्कार कोगनोळी येथील दोन तरुणांना मिळाल्यामुळे या दोघांचे कोगनोळी व परिसरातून अभिनंदन होत आहे. सचिन खोत, अर्थात सचिन खोत हे दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन, सहकार रत्न पुरस्कार प्राप्तकर्ते, कोगनोळी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रामध्ये नेहमी दातृत्वाचा हात असणारे हे व्यक्तिमत्व गोव्यासारख्या एका राज्याच्या राज्यपालांच्याकडून सन्मानित होणं हा या सन्मानाचाही आणि सन्मान झाल्याचाही यावेळी दिसून आले. यावेळी त्यांच्यासोबत पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांचे बंधू निलेश खोत हेही उपस्थित होते. तर दुसरे व्यक्तिमत्व होते बाळासाहेब हादीकर, एक युवा उद्योजक म्हणून ज्यांच्याकडे लोक मोठ्या आदराने बघतात. कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या राज्यामध्ये छोटे मोठे उद्योग सुरू करून अनेकांना रोजगार उपलब्ध करून देणारे हे व्यक्तिमत्व. गोदरेज कंपनीचे डीलर म्हणूनही ते कार्यरत आहेत. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचे दातृत्व नावाजलेले आहे. अशा या बाळासाहेब हादीकरांचाही सन्मान यावेळी गोव्याचे राज्यपाल श्रीधरन पिल्लई यांच्या हस्ते झाला. यावेळी युवा नेतृत्व सचिन इंगवले हेही त्यांच्यासोबत उपस्थित होते. विशेष म्हणजे हा पुरस्कार बेळगाव काकती येथील फेअरफील्ड मेरियट्स हे एका नामांकित हॉटेलमध्ये गोव्याचे राज्यपाल श्रीधरन पिल्लई यांच्या शुभ हस्ते, तर दैनिक पुढारी समूहाचे सरव्यवस्थापक अनिल पाटील व निवासी संपादक गोपाळ गावडा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सन्मान पार पडला. कोगनोळी, विशेष करून हणबरवाडी, दत्तवाडी या भागातील या दोन तरुणांनी दैनिक पुढारीचा सन्मानजनक पुढारी युवा आयकॉन पुरस्कार मिळवला. त्याबद्दल त्यांचे कोगनोळीसह परिसरामध्ये अभिनंदन आणि कौतुकही होत आहे. अशाच त्यांच्या ह्या वाटचालीसाठी पुढील कारकिर्दीकरिता खूप खूप शुभेच्छा. प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.